चला बिस्किट चालला पळण्याकरता. ज्या जमल्या गाड्या त्या जाऊ द्या. आणि त्याच्याबरोबर छोटा गुड्डे पळणार आहे बघा. पठाण पठाण चालला बघा परत. आणि गुड्डे पळण्याकरता सज्ज आहे. बाहेरून गाडी आली एक बघा सुदाम दादा पाड.
गाडी आली बघा बाहेरून एक. बाहेरचे प्रेक्षक लक्ष द्या.
बाहेर पेक्षा याही लक्ष द्या जरा.
पठाण निघाला पळण्यासाठी, पठाण सोबत बिस्किट निघाला. कलरच चेंज केला पठाणनी.
बाहेरून गाडी आले
सुंदर गाडी पळते, हिराची गाडी.
ना आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड ये. धन्यवाद.
अमोल शेठ जाधव, आकाशभाई जाधव जितेकरांचा हिरा. येऊ दे गाडी, येऊ दे, थांबवली ती.
हा थांबले थांबले.
बघा छोटा बकासूर सुगवेकरांचा.